नमस्कार मित्रांनो, कसे आहात? बरे आहात ना? मित्रांनो, ज्यामुळे आयुष्यातले ताण कमी करू शकतो तसा तर हा विषय न संपणाराच आहे. सरळ साधं आयुष्य जगणाऱ्या लोकांसाठी अशा माणसांशी कसं वागावं हेच कळत नाही. बरेचदा खरं तर एक गोष्ट आपल्याला मनात क्लिअर केली पाहिजे आपण, ती म्हणजे अवॉइड करणं आणि इग्नोर करणं या दोन वेगवेगळ्या गोष्टी आहेत. या दोन शब्दांमध्ये आपण बरेचदा गोंधळतो, कन्फ्युज्ड होतो. एखाद्या व्यक्ती किंवा एखाद्या सिच्युएशनला समोर न जाणे म्हणजे अवॉइड करणे आणि एखादी परिस्थिती बघून पण न बघितल्यासारखी करणं किंवा लगेच रिएक्ट न करणे म्हणजे इग्नोर करणे. हे जे त्रासदायक माणसं असतात यांना हॅण्डल करणे साध्या सरळ माणसाला थोडासा कठीणच जातं, कारण साधा माणूस बिचारा सहज म्हणून बोलून जातो, त्याला जास्त जमत नाही ठरवून बोलायला आणि ती गोष्ट त्याला महागात पडते. अशा लोकांची वागण्याची पद्धत थोडी लक्षात घेतली तर आपला त्रास कमी होऊ शकतो. त्यांच्या वागण्यातला काही कॉमन गोष्टी ज्याने स्वतः अनुभवलेला त्या अशा की ही माणसं आपल्याशी गोडच बोलतात आणि गोड बोलूनच आपल्याला आणखी कसा त्रास होईल याची पुरेपूर काळजी घेतात. आपल्याबद्दल कोण काय बोलत होतं हे यांना सांगायला फार मज्जा वाटते. कदाचित त्यांचा असा गैरसमज असेल की आपण त्यांना आपला शुभचिंतक मानून मग कोणी आपल्याबद्दल पॉझिटिव्ह बोललं असेल तरीही त्याला नेगेटिव्ह करून सांगणे, आपल्या मनात लोकांविषयी राग भरणे, इथे समाधान नाही तर आपल्यालाच माणसांविषयी राग भरणे, आपल्या माणसाचे खच्चीकरण करणे. ते आपल्याला काहीही बोलू शकतात पण एक शब्द चुकीचा आपल्याकडून निघू दे, मग आपलं काही खरं नाही. अशा प्रकारची थोडीफार वागण्याची पद्धत. अशा वेळेस आपण काय करू शकतो ते बघूया. नंबर 1, सर्वप्रथम यांना टाळू नका. टाळून टाळून किती टाळणार, कधी ना कधी समोर जावेच लागेल. त्यापेक्षा त्यांना फेस करायला शिकावे. नंबर 2, ही माणसे जे काही सांगणार आहे ते ऐकायच्या आधीच स्वतःला सांगून ठेवावे की 100% हा आपल्याला तणाव देईल असंच बोलणार किंवा सांगणार आहे. नंबर 3, त्यानंतर तो बोलून गेल्यावर स्वतःला जे थोड्या वेळापूर्वी समजावलं होतं ते आठवावे की वाटलंच होतं मला हा असंच काही बोलेल.
नंबर 4, तो स्वतःही काहीही सांगू देत किंवा विचारू देत, आपण मात्र यांच्याशी वन वर्ड कम्युनिकेशन ठेवायचं, जसं की हो, बरोबर आहे, अच्छा, चालेल, बरं, ठीक आहे, अशा प्रकारे. याचा फायदा असा की कुत्रा भुंकून भुंकून किती भुंकेल, थकल्यावर बसेल शांत. नंबर 5, तो जे काही सांगतोय तिथे क्युरिओसिटी दाखवू नये. आपण ऐकण्यात जास्त इंटरेस्ट नाही दाखवला तर ते ऑटोमॅटिक कमी होतं. नंबर 6, स्वतः कुठलीही गोष्ट त्याच्याशी शेअर करू नये. आज आपल्या जवळच्या आहे दाखवून ऐकून घेईल आणि वेळ आल्यावर मात्र 100% त्याचा गैरवापर करेल. नंबर 7, आपल्या जवळच्या माणसाबद्दल तर चुकूनही यांच्याजवळ सांगू नये, कारण आपलीच माणसं आपल्या विरोधात करायला खूप छान जमते यांना. नंबर 8, एखाद्या व्यक्तीशी आपलं पटत नसेल तर त्याबद्दलही काही बोलू नये, म्हणजे त्याला पुढे आपल्याशी चर्चा करायला टॉपिक कमी होतो. नंबर 9, यांच्याशी कधीही नजर चुकवून बोलू नये. त्यांचा गैरसमज होतो की त्यांना आपण घाबरतोय, हे त्यांना कुठे माहिती की आपले डोळे त्यांचा तिरस्कार करतात म्हणून बघत नाही. नंबर 10, ही माणसं आपल्याला काही बोलल्यावर, काही जोक ऐकल्यावर सारखं दाखवावं, मग जरीही तुम्हाला त्या गोष्टीचे टेन्शन आलं असेल तरीही. नंबर 11, कुठल्या अडचणीत असलो तरीही त्यांच्यासमोर सर्व ओके दाखवावे. त्यांना समजलं की आपण कुठल्या त्रासात आहोत मग तर बस, लोहा गरम है, थोडा मार दे होतं. नंबर 12, या लोकांशी आपला आनंद, यश सुद्धा शेअर करू नये. असं तोंडावर तर अभिनंदन करतील आणि कसं या आनंदाला विरजण लावायचं याची तयारीच करतील. नंबर 13, ही माणसं इमेज कॉन्शियस बदनाम व्हायला घाबरतात आणि स्वतःची खोटी इमेज घेऊन फिरतात. तेव्हा चार लोकांमध्ये तर मुद्दामून चांगलंय म्हणावं, जरीही आवडत नसेल म्हणजे त्याला आपल्याबद्दल वाईट बोलत जायला ठिकाणं कमी उरतात. नंबर 14, सर्वात महत्त्वाचे म्हणजे अशा लोकांकडून कधीही चुकूनही आर्थिक मदत घेऊ नये, म्हणजे उगीचच त्याला टोलरेट करायची गरज नाही. नंबर 15, हे लोक ठरवून येतात एक टार्गेट घेऊन की एनीहाव आपल्याला मनातून अस्थिर करायचं आहे. त्यावेळेस त्याच्या गोष्टी ऐकण्यापेक्षाही महत्त्वाचे काम आहेत ते दाखवले पाहिजे.
नंबर 16. ही माणसं समोर आल्यावर डोक्याचं आणि मनाचा दार लावून एक डस्टबिन ओपन करून ठेवावा, जेणेकरून तो जे काही निरर्थक बोलेल ते डोक्यात मनात न जाता या डस्टबिनमध्ये जाईल. हा माझा एक दृष्टिकोन आहे. काही चुकले असल्यास माफी असावी. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करायला विसरू नका आणि अशी छान छान कथा आणि सुविचारासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तवर स्वस्थ रहा, मस्त रहा, आनंदित रहा. धन्यवाद.